आमदारांमध्ये युद्ध आहे गॅंगॉर आहे काल विधान भवनात जो प्रकार घडला हा फक्त दुर्दैवी नाही दुःखत नाही धक्कादायक नाही तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज आणणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान माझ्या लक्षात आहे की मी महाराष्ट्राची संस्कृती जपेन संस्कृती बदलू देणार नाही वगैरे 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 पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला त्यांच्या कारकिर्दीमध्ये रोज डाग लागतो अनेक मार्गांना लागतो मग भ्रष्टाचार असेल व्यभिचार असेल हनीट्रॅप असेल रोज आमदार निवास मध्ये टॉवेल गँग असेल हा मंत्री पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत कारवाई होत नाही मोकाचे आरोपी खुनाचे आरोपी दाऊदचे हस्तक हे पक्षात घेतले जात आहेत त्यांच्या विधिमंडळात घेतले जात आहेत ही या महाराष्ट्राची संस्कृती आहे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांना विचारायचं ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संस्कृती आहे ज्या संस्कारातून ते आलेले आहे त्या संस्कारात हे सगळं बसतंय का जे त्यांच्या राज्यात सध्या सुरू आहे आणि मुख्यमंत्री म्हणून ते खाली मान घालून बसलेले आहेत द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू असताना धर्मराज ज्याप्रमाणे खाली मान घालून बसले होते त्या भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीस आहे म्हणजे वेग वस्त्रहरणाला पांडवांचं पाडबळ होत पांडव कमजोर होते म्हणून द्रौपदीचं वस्त्रहरण उघडा डोळ्याने ते पाहत होते द्रौपदीला जुगारावर लावणाऱ्यांची ही जी एक संस्कृती या देशात तेव्हा निर्माण झाली होती मला वाटतं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे ने नेते उघडा डोळ्यानं महाराष्ट्राचं वस्त्रहरण पाहत आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ते कारण ते जुगाराच्या अड्ड्यावर बसले महाराष्ट्राच्या विधानसभेत काल काय घडलं काल गँगवार झाले विधान भवनात गँगवार झाले मी सभागृहात म्हणत नाही विधान भवनामध्ये गॅंग होती परिसराला आपण भवन म्हणतो विधान भवनामध्ये काय टोळी युद्ध झालं खुनातले मोकाचे आरोपी दरोड्यातले आरोपी काल विधान भवनाच्या लॉबीत होते पुणे आणले त्यांना काय कारवाई झाली कालची घटना पाहिल्यावरती शिवसेनेचं हे स्पष्ट मत झालं की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवटच लागायला पाहिजे ह्यांना हे राज्य नियंत्रणामध्ये ठेवता येत नाही हे गुंडांचं राज्य झालं जर हे इतर कोणाच्या राज्यात झालं असत कोणी अन्य मुख्यमंत्री असता तर हेच देवेंद्र फडणवीस विधान भवनाच्या पायरीवर येऊन पिंचाळले असते हे सरकार बरखास्त करा इथे राष्ट्रपती राजवट लावा मग काय त्यांना असं वाटत नाही का त्यांनी आत्मचिंतन केलं तर त्यांना कळेल की माझं राज्य हे आता राष्ट्रपती राजवट लावण्याचं लायकीचं झालेलं आहे दोन आमदारांचे समर्थक म्हणत नाही मी त्यांना समर्थक अशा प्रकारचे हल्लाबोल करत नाही भाजपच्या आमदारांबरोबर जे लोक होते काल त्यांचा रेकॉर्ड तपासा ना तो त्यांचे रेकॉर्ड समोर आलेले आहेत त्यातले किती मोकाचे आरोपी आहेत मोकाचे आरोपी दाऊद इब्राहिमचे हस्त हे विधिमंडळाच्या आवारात तुमच्या राज्यात यायला लागलेले आहेत उद्या ते विधानसभेत जातील लक्षात घ्या आणि अशा प्रकारचं गँगो हे सभागृहात होईल आणि त्याला भारतीय जनता पक्ष उत्तेजन दे गेल्या दोन महिन्यामध्ये में महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षात ज्या लोकांची भरती झालेली आहे भरती, भरती भरती थिक ही भरती पूर्वी जी गुंडांची भरती व्हायची अंडरवर्ल्ड मध्ये भरती व्हायची ठिकठिकाणी आम्ही पाहिलंय ते त्या पद्धतीची भरती आहे त्या पद्धती हा जो हनी ट्रॅप प्रकरण सध्या चाललाय नाशिक आणि इतरत्र त्याच्यावरती देवेंद्रजी काय बोललेत का त्यांनी बोलायला नाना पटोले असतील जयंतराव पाटील असतील विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे असतील अनिल परब असतील प्रत्येकाने हा विषय विधिमंडळात मांडलाय त्याच्यावरती सरकारचं मत काय कालच्या घटनेबद्दल सरकारचं मत काय या लोकांना विधानसभेत विरोधी बोले कर का काम देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में जो सरकार चल रही है वो सरकार ने किया है महाराष्ट्र में गुंडाराज चल रहा है एमएलए हॉस्टल में खुलेआम एक टॉवेल गैंग घूम रही है एमएलए की वो भी सरकार की है मंत्री जो होते हैं, वो पैसे के बड़े बड़े थैले लेकर बैठते हैं, वो वीडियो पे दिख रहा है प्रवीण गायकवाड़ जैसे एक सामाजिक कार्यकर्ता के ऊपर खुलेआम हमला होता है सभी गुंडे इस राज्य के जमा करके भाजपा बीजेपी में शामिल हो रही है ये होने के बाद आप क्या उम्मीद करते हैं कि विधानसभा में क्या होगा ये गुंडों की टोली विधानसभा तक पहुंच गई और मुख्यमंत्री जो तो गृहमंत्री भी है उसको चैलेंज देकर वहां गैंगवार किया महाराष्ट्र में पहली बार हुआ है विधान भवन में अंदर जाकर हथियार बंद लोग गैंगवार करते एक दूसरे को मारने की कोशिश करते हैं। एनसीपी के एमएलए जितेंद्र आवाड की हत्या करने का बहुत बड़ा षड्यंत्र कल था क्या कर रहे देवेंद्र फडनवीस किसके लोग थे जो लोग अंदर घुस गए थे लॉबी में वो सब हत्या बलात्कार के आरोपी थे मकोका के आरोपी थे छुटे हुए उनके गाड़ी में हथियार थे कैसे आ गए अंदर ये लोग उसका मतलब आपका गृह मंत्रालय पूरी तरह से फेल है लॉ एंड ऑर्डर फेल है राष्ट्रपति शासन के लिए राष्ट्रपति शासन के लिए महाराष्ट्र फिट केस है अगर ये हमारी सरकार होती तो ये देवेंद्र फडणवीस दिल्ली में जाकर हंगामा कर दे कि राष्ट्रपति शासन लगाइए और आप आप क्या कर रहे आत्मचिंतन करिए क्या हो रहा है महाराष्ट्र में आप गुंडों की टोली चला रहे हो ये गुंडा राज बनाया महाराष्ट्र को आपने में तो के अनिल है अनिल में जो चल रहा है दर दिन लोग सवाल पूछ रहे हैं नाना पटोले पूछ रहे हैं अनिल परब अंबादास दानवे बड़े बड़े हमारे नेता है हमारे साथी है दर दिन सवाल पूछ रहे हैं वहाँ जाकर असेंबली में और काउंसिल में मुख्यमंत्री जवाब नहीं दे इसलिए लोग फे उनके अधिकारी उनके खास टीम फडनवीस के खास लोग अंदर फंसे उसमें तो जवाब नहीं दे पा रहे उद्धव ठाकरे जी दिल्ली में आ जाएंगे सभी नेताओं के साथ उनकी बैठक होगी मैं आपको तारीख जल्दी बता दू राउल महाराष्ट्र से मुख्यमंत्री सूत्र हो रहा है डॉक्टर नरेंद्र जाधव समितीच्या अहवालाची मुख्यमंत्री प्रतीक्षा करत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इंग्रजी भाषेला पायवेड्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा हे सहन केलं जाणार नाही बघा देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास टाकचा आहे ते वकील जरूर आहे इंग्रजी भाषा ही जगाची ज्ञान भाषा आहे तुम्हाला या देशाचं डबक करायचं असेल तर मग तुम्ही इतर अनेक भाषा आहेत त्या भाषेमध्ये हा देश चालवा जगाची ज्ञानभाषा इंग्रजीला कुठेही विरोध होत नाही जपान आणि चीनने सुद्धा इंग्रजी स्वीकारली आहे महाशय बर आणि हिंदीला कोणी विरोध केलेलाच नाहीये ते काय सांगतायत हिंदीला आता बी हिंदी मध्ये बोललो ना शालेय शिक्षणात हिंदीची सक्ती नको एवढा पुरता मुद्दा मर्यादित आहे आर एस एस चा अजेंडा आमच्यावर थोपवायचा नाही मिस्टर फडणवीस इथे मराठी राजभाषा मातृभाषा राहणार इंग्रजी राहील तिसरी भाषा ही आपल्या मर्जीप्रमाणे विद्यार्थी आणि पालकाने स्वीकारावी हे आमचं त्रिभाषा सूत्र आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन प्रमुख नेत्यांनी महाराष्ट्रात देऊन जी जागृती केलेली आहे ती कायम आहे तुम्ही आगीशी खेळू नका या प्रश्नात आणि आम्हाला धमक्याही देऊ नका मी लावणारच बरं का ज्यानी जानी, जानी महाराष्ट्रामध्ये चवर जोर देऊन धमक्या द्यायचा प्रयत्न केला करणार रच हा तर तो च आहे ना फार महत्वाचा आहे महाराष्ट्रात आम्ही बोललो होतो ना मुंबई सह संयुक्त महाराष्ट्र होणार रच झाला तुम्ही नका च लावू आम्हाला आम्हाला च कुठे लावायचा माहिती आहे कोण बोल लाकर दिखाई लाकर दिखाई मुख्यमंत्री पद बरखास्त हो जाएगा जाए ये महाराष्ट्र जाए जाए आहे भाई आप महाराष्ट्र के मुख्यमंत्री हो। उपमुख्यमंत्री नाथ शिंदे भाषण करताना असं म्हणाले की जर तोंड उघडलं अनेकांचा तुमचं तोंड कसं पाण्यासारखं झालं होतं जेव्हा उद्धव ठाकरे तुम्हाला नम खराम एस खराम निर्लज्ज तुमच्या तोंडावर बोलले ना कुणाचा थोडा खाली उतरला होता आणि कुणाच्या दाडीला आग लागली होती काल बघा हे जे लांडगे आहेत ना लांडगे त्यांनी लांडग्यासारखं करत राहाव हे सगळे लांडगे आहेत यांनी उभ्या वाघाच्या डरकाळा फोडण्याचा प्रयत्न करू नये मध्ये अंबादास दानवे असतील अनिल परब असतील प्रत्येकाने हा विषय विधिमंडळात मांडलाय त्याच्यावरती सरकारचं मत काय आहे कालच्या घटनेबद्दल सरकारचं मत काय या लोकांना विधानसभेत विरोधी पक्षांनी त्यासाठीच नको आहे या सगळ्या मुद्द्यावर तो आवाज उठेल विधीमंडळामध्ये आणि सरकारला जा विचारेल म्हणूनच ते विरोधी पक्षनेता होऊ देत नाही विधानसभेत माझी मागणी आहे की राज्यपालांनी जर ते खरोखर घटनेचे संविधानाचे रखवालदार असतील या राज्यात तर त्यांनी कालच्या घटनेचा अहवाल गृह मंत्रालयाला पाठवून राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायलाच हवी गुंड टोळ्या विधानसभेपर्यंत पोहोचल्या विधानसभेच्या दाराच्या बाहेर काल फक्त चाकू सुरे आणि हत्यार बाहेर काढायची गरज होती आणि काल त्यांच्याकडे त्यांच्या गाड्यांमध्ये अशा प्रकारची हत्यार होती मोकाच्या आरोपीकडे ही माझी माहिती आहे ही हत्यार होती सगळी आणि जितेंद्र आव्हाडांना मारण्याचा कट होता ही सुद्धा पक्की माहिती आहे शिस्तीचं काय असलेल्या काय मी काल मी शक्यतो कमी जातो मी आजच सकाळी माझे आमदार भाऊ आहे माझ्याकडे सकाळी आमदार मिलिंद नार्वेकर आले होते मी त्यांच्याशी सुद्धा बोललो की मला आतमध्ये जाता येत नव्हतं माझ्यासारख्या वरिष्ठ खासदाराला मुख्य गेट पासून पायरी पर्यंत पायरी पासून सगळ्या लॉया हे आमदार खासदार नव्हते हे कोणी आणलेले लोक आहेत आतमध्ये मला गर्दीतून मार्ग काढून आतमध्ये जावं लागलं विरोधी पक्ष नेत्याच्या दालनापर्यंत जाता येत नव्हतं मला रस्ता मिळत नव्हता मला इतकी गच्च लॉबी भरणे कोण आहेत ते लोक दोनशे ऐंशी आमदार आहेत विधानसभेचे काही अधिकारी आहेत आणि विधान परिषदेचे आमदार आहेत साठे त्याच्या व्यतिरिक्त ही जी कालची गर्दी होती कोणाची गर्दी आहे दलालांची गर्दी कुठे दलाल आहे राज्यसभा आणि लोकसभेत मी पंचवीस वर्ष आहे संसदेमध्ये संसदेच्या काळामध्ये खासदारांच्या पीएला सुद्धा आतमध्ये त्या लॉबीत मुख्य दौऱ्यातून प्रवेश मिळत नाही शिस्त तिथे आम्ही ठेवली सुरुवातीला आम्ही विरोध केला या गोष्टी की असं कसं काय पण नंतर आमच्या लक्षात आलं की ही शिस्त, शिस्त आवश्यक आहे जर आम्हाला काम करायचं असेल आतमध्ये तर फालतू गर्दी संसद भवनामध्ये असता काम आहे पण ज्या पद्धतीचं काल मी हे सगळं पाहिलं चित्र गर्दीचं हे नियंत्रणाच्या बाहेर आहे देवेंद्र फडणवीसांच्या त्यांच्याकडलं गृह खात फक्त विरोधी पक्षांना त्रास देण्यासाठीच आहे राज्याला आमदारांना शिस्त लावण्यासाठी नाही याच कारण असं आहे की हे टोळी युद्धातले लोक आहेत सगळे त्यांच्या बरोबरचे ही टीम फडणवीस आहे ना या टीम फडणवीसची चौकशी व्हायला पाहिजे त्यांच्याकडून हे नियंत्रण होणार नाही गुंडांना नियंत्रण करणं शक्य नाही आणि तुमच्या मध्ये गोळ्या घालण्याची क्षमता नाही काल मोकाच्या आरोपी जर तुमच्या दालनापर्यंत पोहोचलेले आहेत ते कोण आहे ती नावं तुम्हाला माहिती आहेत काय कारवाई केली तुम्ही एक आमदार रात्री एक वाजता येऊन आवाड हे आंदोलन त्यांना करावं लागतंय काही गोष्टीसाठी हे जे भाजपचे आमदार आहेत सन्मानिय त्यांची भाषा काय मग शरद पवार साहेब त्यांच्या कुटुंबाविषयीची भाषा काय आमच्या सगळ्यांविषयी जे वक्तव्य करतात मग उद्धव ठाकरे साहेब असतील अन्य कोणी असतील त्यांच्याविषयी त्यांची भाषा काय तुम्ही संस्कृतीच्या गोष्टी करतायत ना देवेंद्र फडणवीस मग त्यांना आपल्या आमदारांच्या जिवेला लगाम भरतायत त्या तुम्ही टीका जरूर करा पण गेल्या काही दिवसामध्ये हा सदमानी आमदार तुमचा पवार साहेबांचं कुटुंब असेल किंवा आमच्यासारखे लोक असतील ठाकरे कुटुंब असेल इतर नेते असतील त्यांच्याविषयी कोणत्या भाषेमध्ये हा बोलतोय कौटुंबिक असतील अमुक असतील अनेक विषयांवर बोलतो ज्याला देवेंद्र फडणवीसच्या टीम मध्ये असलेला आमदार त्याला काय इतकी सूट दिली आहे का मला व्यक्तिगत टीका करायची नाही पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक योगदान दिलेलं आहे राज्य घडवण्यामध्ये मग ते ठाकरे कुटुंब असेल पवार कुटुंब असेल अन्य कोणी असतील त्यांच्याविषयी कोणत्या भाषेमध्ये बोलते आणि भाजपचे लोक टाळ्या वाजवतायत त्या भाजपचं योगदान काय या महाराष्ट्र घडवण्यामध्ये मला सांगा जरा याच गुंड टोळ्या घेऊन तुम्ही राज्य करताय ना हा हे ठग आहे सगळे एकमेकांवर मग हे गृह खात्याचं काम नाही का हे गृह खात्याचं पोलिसांचं काम नाही का हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांचं काम नाही का हे संसदीय कार्यमंत्री विधानसभा अध्यक्षांचं काम नाही का कि परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते हे त्यांना कळत नव्हतं का काम काय आहे त्यांचं या भाजपचं योगदान काय आहे महाराष्ट्र घडवण्यामध्ये हो मला सांगा जरा याच गुंड टोळ्या घेऊन तुम्ही राज्य करताय ना हा हे ठग आहे सगळे मग हे गृह खात्याचं काम नाही का हे गृह खात्याचं पोलिसांचं काम नाही का हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांचं काम नाही का हे संसदीय कार्यमंत्री विधानसभा अध्यक्षांचं काम नाही का की परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते हे त्यांना कळत नव्हतं का काम काय आहे त्यांचं हेच काम आहे ना गृह खात्याचं काम काय आहे सुरक्षा व्यवस्थेचं काम काय विधिमंडळातल्या सांगा ना मला म्हणजेच मी म्हणतो की कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे अपयशी गृहमंत्री अपयशी आहे त्यांचं सरकार अपयशी आहे गुंड टोळ्यात त्यांनीच पोचलेला आहे त्याच्यामुळे नियंत्रणाखाली नाही रोज पाच दहा गुंड हे प्रवेश करून घेत आहेत प्रवेश करण्यासाठी त्यांच्यावरती गुन्हे काढले जात आहेत नाशिकला पहा भाजपात प्रवेश करायचे आहेत म्हणून आधीचे गुन्हे ताबडतोब रद्द केले जात आहेत अशा या ठगांच नेतृत्व या राज्यात कोण करताय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे सध्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे अशा ठगांचं नेतृत्व करतायत लक्षात घ्या हे बोलायला कोड आहेत आतून काळे कुठत आहेत हे सगळे गुंड पोसलेले भाजपचे आहेत हे सगळे हे सगळे मोकाचे आरोपी खुनातले आरोपी बलात्कारातले आरोपी सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि काल ते विधीमंडळाच्या आवारात होते काल ते विधीमंडळाच्या आवारात होते हत्यार बंद होते आणि त्यांना आमदाराचा खूनच करायचा होता हे तुम्हाला मी आता सांगतो महाराष्ट्राच्या राजकारणाची आणखी एक घटना आहे की उद्धव ठाकरेंनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट बंद झाला आठ जवळपास असे तर्क लावले जातात की सत्तेची ऑफर फडणवीसांनी उद्धव ठाकरे सभागृहात दिली त्यानंतर शिवसेना उभा ठरा सत्तेची ओळ किंवा सत्तेचे वेध लागले आहेत कारण अलीकडे फडणवीस आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी अनेकदा होत आहेत आणि खुली ऑफर दिली आहे माहिती आहे अनेकदा वगैरे काही नाही या संपूर्ण काळात ते दोनदाच भेटलेले आहेत एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा ते पुष्पगुच्छ त्यांनी एक कर्टेसी म्हणून दिला काल ते भेटलेले आहेत पुन्हा एकदा काय त्रिभाषा सूत्री वित्री मी लावणारच हे त्यांनी जे चला जोर देऊन सांगितलं आहे तो चला जोर देऊ नका फार बरं का हिंदी शक्ती तुम्हाला या महाराष्ट्रात लादता येणार नाही ना। या संदर्भातले काही पुस्तक का आणि काही कागदपत्रे पुरावे घेऊन ते काल देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि त्यानंतर संध्याकाळी दंगल झाली बंद दारा कसलं बंद दारा चर्चा बंद दाराची चर्चा काय राहते का आतल्या हात एवढा फटी असतात आणि एवढे लोक बाहेर बसलेले असतात आणि बंद दारा चर्चा काय मानणारे देवेंद्र फडणवीस आहेत का बंद दारा चर्चा अमित शहा बरोबर झाली होती ना बंद दाराट चर्चा मातोश्रीमध्ये अमित शहा बरोबर झाली होती की माझ त्या बंद दाराटच्या चर्चेवरती अजिबात विश्वास नाही मी माझं व्यक्तिगत मत सांगतो या बंद दाराच्या चर्चेला काही अर्थ नसतो आतमध्ये काय चहा पितात की एकमेकांना मिठा मारतात किंवा टाळ्या देतात ते कोणाला कळत नाही बाहेरून काही सांगायचं असेल तर सांगू द्या आता अमित शहाची आणि उद्धव ठाकरे यांची बंद दाराट चर्चेचा मी साक्षीदार आहे बाहेर सगळे कौरव पांडव बसले होते टाकून मांडीवर थाप मारत म्हणतोय ना चर्चेला की उद्धव यायला तयार पंतप्रधानांच्या अत्यंत चुकीचं आहे आम्ही कधी भारतीय जनता पक्षावर जाणार नाही ज्या भारतीय जनता पक्षाला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष स्वतःच्या स्वार्थासाठी फोडून हा पक्ष आणि चिन्ह चोरांच्या हातात दिलं आणि ते चोर तुमच्या मांडीला मांडी लावून बसले अशा भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेना जाईल हा विचार म्हणजे भ्रष्ट विचार आहे अजिबात नाही बरं आम चाललंय आमचं अजून बरं होईल या गुंडांच्या टोळ्या चालवणाऱ्या लोकांबरोबर आम्ही कशाला जायचो उद्धव ठाकरे भेटले ना राज्याच्या कल्याण कामासाठी जर मुख्यमंत्री मोदयांच्या दालनामध्ये माजी मुख्यमंत्री भेटले असते किंवा शिवसेना पक्षप्रमुख भेटले असतील तर त्यात चुकीचं काय तुम्ही त्याचे वेगळे अर्थ का काढताय अजिबात